जय शिवराय मित्रांनो. तर जरांगे पाटलांना भेटायला एक मराठा बांधवाला, त्या बांधवामुळे कळलं की आपलं जे कुणबी सर्टिफिकेट आहे किंवा आपण जे मराठा बांधव जो OBCमध्ये गेला आहे, याचा फायदा फक्त महाराष्ट्रात, भारतात नाही तर बाहेर देशातसुद्धा याचा फायदा होतो. तर तुम्हाला नेमका कसा फायदा झाला आणि कुठं असता तुम्ही?
नमस्कार, माझं नाव श्रीनिवास पाटील आहे. मी MBBS या उच्च पदवीधर शिक्षणासाठी मी बाहेर देशात म्हणजे फिलिपिन्समध्ये शिकत आहे आता. तर जरांगे पाटलांनी ज्यावेळेस ते OBC सर्टिफिकेटचा मुद्दा काढला, त्यानंतर माझं तिसरं वर्ष सुरू होतं आणि ज्यावेळेस या सगळ्या प्रोसेस सुरू होत्या आणि प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मला OBCचं सर्टिफिकेट मिळालं आणि ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मला फीमध्ये 1 ते 2 लाख असे त्यामध्ये मला फायदा झाला त्या गोष्टीचा. आणि हेच माझं जे फीचा फायदा झाला तो मला पुढे दुसऱ्या माझ्या पर्सनल एक्सपेन्सेससाठी तिथे कामी आला. तर
म्हणजे कुठे कुठे असतात आणि काय करतात तुम्ही?
फिलिपिन्समध्ये मी डॉक्टरकीचं शिक्षण घेतो आहे. तर तिथे ज्यावेळेस तिसरं वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला चौथं आणि पाचवं शेवटच्या वर्षाला या गोष्टींचा फायदा झाला आणि ते फायद्याचे जे पैसे होते ते मला दुसरे माझे जे तिथे पासपोर्ट व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन अशा सर्व गोष्टींसाठी मला त्या पैशांचा उपयोग झाला. म्हणजे फायनान्शियली माझी परिस्थिती खूप वीक आहे आणि जे मुळात बघितलं तर ते पैशांचा फायदा मला त्या ठिकाणी झाला. तर
आता हे कुणबी सर्टिफिकेट किंवा हे OBCचा फायदा तुम्हाला PGमध्ये वगैरे होईल का पुढे या शिक्षणात?
हो, अगदी. ज्यावेळेस मला जर भारतामध्येच नाही तर दुसऱ्या देशामध्ये अगर जर PG करायचे असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल, उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर त्या गोष्टींचा फायदा तिथेही होणार मला.
धन्यवाद.